नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर हे बघा, आपल्याला टाकी भरायची आहे. परत आज बागाला आज संध्याकाळी भरून ठेवायची आहे, उद्या औषध मारायचे, कारण की आत्ता चार वाजता पाऊस झाला थोडासा, परत येण्याची शक्यता, त्यामुळे मग लगेच नाही मारायचे. तर थोड्या वेळाने म्हणजे सकाळीच मारू. आता आत्ता भरून ठेवली त्याच्यासाठी. तर फुलां काढल्यानंतर बाग मस्त झालं आहे आता. ए बघा. परत काही फुलं वगैरे अजून दिसते नाही, कुठे मुठे दिसतंय, जे बारीक बारीक कळ्या राहून गेल्या असतील. हे बघा अशा. तर ते राहिलेले याचे कुठे मुठे दिसतंय, हे बघा अशा. तर दोन दिवस व्हिडिओ नाही आले, कारण की लग्नाचं काम होतं, लग्नाला गेलो होतो आम्ही दोन दिवस, त्यामुळे काही व्हिडिओ शूट केला नाही तिकडे गेल्यानंतर. कारण की तुम्हाला आपले शेतीचेच व्हिडिओ जास्त बघायला आवडतं आणि त्यामुळे मी काही तिकडे काही शूट वगैरे केला नाही. मग म्हटलं चला आज परत आपण आपल्या कामाला लागलोच आहे तर न दाखवावी. हे बघा आजचं वातावरण असं झालेलं आहे. तर चला उद्या सकाळी पण थोडासा शूट वगैरे करेन मी. तर हे बघा घेतलंय परत औषध. सकाळ काल रात्री टाकी भरून ठेवली होती संध्याकाळच्या वेळेला, तर आज परत घेतलंय औषध मारायला. तर सकाळी सकाळी पाऊस होता, पण आता उघड झाली थोडीशी. वातावरण आहेच पावसाचं, पण काय येतो की नाही, त्यामुळे मग घेऊ म्हटलं मारून. साबण वगैरे घेतली आहे, धुवून वगैरे काही जाणार नाही, आला थोडा तर. तर तेच औषध कालून घेतले आता. बोला ना.
तर मित्रांनो, आपण पाठीमागे झाडांची वॉटरशूट आणि फुलं काढली होती. तर वातावरण खूप जास्त प्रमाणात खराब आहे, त्याच्यामुळं जे झाडांचे वॉटरशूट काढल्यानंतर जे जखमा होत्या तर त्या सारख्या ओल्या राहून, पावसाळ्याचे दिवस ओल्या राहून तिथं नक्की बुरशीचं प्रमाण वाढतं. त्याच्यामुळं आपण लगेच हात घेतोय बुरशीनाशक आणि झिरो बावन्न चौतीस. झिरो बावन्न चौतीस घेण्याचं कारण काय की जे नवीन फुटवे झाले तर ते आपल्याला थोडी स्टॉप करायचे, जेणेकरून जी त्याच्या मागची काडी ती चांगल्या पद्धतीने तयार होईल आणि आपल्याला स्टोरेज भेटेल चांगल्या पद्धतीने काडीमध्ये. त्यासाठी आपण हे दो दोन औषधांचा एक स्प्रे क घेतो आहे आता. आणि तुम्ही पण जेव्हा कधी कटिंग करशाल कुठलीही बी, तर तेव्हा नक्की बुरशीनाशक आणि कीटकनाशक घ्या, जेणेकरून त्या जखमा वगैरे आहे तर त्याच्यावर बुरशीचं प्रमाण वाढणार नाही. कारण की शेवट प्रत्येक याचा प्रॉब्लेम म्हणजे परिणाम हा तेल्या आजाराकडे नेतो, जेणेकरून त्याच्यामध्ये <clears throat> खूप मोठं नुकसान होतं. त्याच्यामुळं त्याची जी सुरुवात आहे ती पहिल्यापासून ठेवा, जेणेकरून तो आजार आपल्या बागेवरती येणार नाही.
तर मित्रांनो हे बघा, अशा पद्धतीने जे आपण वॉटर शूट काढले तर कुठंतरी त्या जखमा वगैरे त्याला होत्या आणि त्याच्यामुळं आपल्याला बुरशीनाशक स्प्रे घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ह्या ज्या काड्या आहे नवीन फुटलेल्या, या ज्या काड्या तुम्हाला दिसत आहे, तर या काड्या थोड्याफार प्रमाणात आपल्याला स्टॉप करायच्या आहे, जेणेकरून पाठीमागं त्या तयार होतील. तर त्याच्यामुळं आपण झिरो बावन्न चौतीस घेतो आहे. झिरो बावन्न चौतीस बहुउपयोगी औषध आहे. ते कळी लागल्यानंतर किंवा फुलाचं फळामध्ये रूपांतर होताना पण घेतलं जातं. पण आता सध्या आपल्याला त्याचा उपयोग फक्त एवढाच करायचा आहे की आपल्याला त्या ज्या काड्या आहे त्या काड्या आपल्याला स्ट्रॉंग करायच्या आहे, त्याच्यामुळं आपण ते घेतो आहे. तर झिरो बावन्न चौतीस हे दोन पद्धतीने सोडल्या जाते, एक ड्रिपने आणि एक फवाऱ्याने. ड्रिपनं पण त्याचे चांगले रिझल्ट आहे, पण आता सध्या आपण ते पाऊस असल्यामुळं ड्रिप चालू करू नाही शकत, कारण की पाण्याचं प्रमाण खूप जास्त होऊन जाईल. त्याच्यामुळं आपण आता ते फवाऱ्यानेच घेतो आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला झाडावरती, कारण की झाड जेवढं स्ट्रॉंग राहील, त्याची रोगप्रतिकारशक्ती चांगली राहील, तेवढं तेल्यापासून आपल्याला आपला बचाव होणार आहे. त्याच्यामुळे कंटिन्युअसली ज्यावेळेस काही कटिंग वगैरे होईल त्यावेळेस नक्की एक तरी स्प्रे घेणं गरजेचं आहे, जेणेकरून बुरशीचं प्रमाण वाढणार नाही आणि झाडाला कुठल्याही प्रकारची काही अडचण येणार नाही. काय
उडत आहे त्याच्यावर काहीतरी.
अशा पद्धतीने याच्या का काड्या आता आपल्याला तयार करायच्या आहे. याचं या स्टॉप झाल्यानंतर पाठीमाग काड्या ऑटोमॅटिकली जाड होत चालते आणि आपल्याला स्टोरेज तयार भेटते. आता इथून जर तुम्ही बघितलं तर इथे ही कवळी काडी दिसते, पण पाठीमागं ती काडी जाड होती. आता इथं ज्यावेळेस तिची वाढ स्टॉप होईल तर ॲटोमॅटिकली ती पाठीमागून जाड जाड होतील आणि ती फळाची फांटी आपल्याला नंतर स्टोरेज म्हणून तयार होईल. तर अशा पद्धतीने.
तर हे बघा केलंय आता मारायला सुरुवात. आणि पंप जो आहे तो आता आपला घरचाच नीट केलाय. गव्हाचे औषध मारायच्या वेळेस जे जसा खराब झाला होता तसा खराब होता. तर आता याचा आण त्याचा आण, त्याच्यामुळं घरचाच रिपेअर करून घेतला. हे बघा एकदम भारी रिपेअर झाला, चालतो पण आहे चांगला. बघू आता किती वेळा चालतो किती. तर दुसरा घ्यायचाच होता, पण म्हटलं चला हाच नीट करून बघू. तर झालाय आता तो चालू. आणि आता हे औषध झाल्यानंतर लगेच खाली पण औषध घ्यायचंय गबाळ्यासाठी. एकदा हेच औषध गरजेचं होतं. तर भरपूर अजून खोडा वगैरे पण धुवायचा घ्यायचंय औषध. तर एक एक स्टेप चालू आहे आता. तर आज कांदे पण भरायचे होते, पण सकाळी सकाळीच थोडा पाऊस आणि झाल्यामुळे मग थोडं कॅन्सल केलं. उद्या परत भरायला सुरुवात करायची. बघू आता जसं जसं होईल तसं तसं. हा पाऊस काम जे ठरवलेलं ते होऊनच देत नाही, जे का ठरवलेलं ते <laughs> राहूनच जातं. तर आता या औषध मारणं झाल्यावर जायचं आहे घरी. घरी गेल्यानंतर परत चारा पाण्याची वेळ होती लगेच. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.